मुंबईतल्या एका कुटुंबानं चक्क 2 लाख कोटींची काळी संपत्ती जाहीर केल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. अब्दुल रजाक मोहम्मद सय्यद आणि त्यांच्या कुटुंबातील इतर 3 सदस्यांनी हा काळा खजिना जाहीर केल्याची माहिती आयकर विभागानं दिली. सय्यद कुटुंबियांच्या चारही सदस्यांवर गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांची चौकशी केली जाणार आहे. मात्र सय्यद कुटुंबानं जाहीर केलेल्या काळ्या संपत्तीचा धनी दुसराच कोणीतरी असल्याचा आयकर विभागाला संशय आहे. केंद्रानं जाहीर केलेल्या IDS योजनेअंतर्गत सय्यद कुटुंबानं ही काळी संपत्ती जाहीर केली आहे. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी सरकार प्रयत्न करत असताना खुद्द रेल्वे विभागातच काळ्याचं पांढरं होत असल्याचं आता समोर येत आहे. रेल्वे बुकिंग, पार्सल ऑफिस अशा अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून बेहिशेबी पद्धतीनं नोटा स्वीकारल्या जात आहेत असं निरीक्षण रेल्वेच्या दक्षता समितीनं नोंदवलंय. त्याबाबतचं पत्र ABP माझाच्याही हाती लागलंय. हे पत्र मुंबई, भुसावळ, सोलापूर, नागपूर इथल्या वरिष्ठांना पाठवण्यात आलंय. या पत्रात अनेक कर्मचाऱ्यांनी अनधिकृतपणे जुन्या नोटा बदलून दिल्याचा उल्लेख आहे. नोटाबंदीचा निर्णय चांगला आहे, पण त्याच्या अंमलबजावणीत गफलत झाल्यानं समाजामध्ये अस्वस्थता पसरली असल्याचं निरीक्षण राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी नोंदवलं. पुण्यातल्या सावित्रीबाई फुले सभागृहात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी शरद पवार बोलत होते.
कोणतरी विचारलं दिल्लीमध्ये, काय तुमची प्रतिक्रिया आहे? मी म्हणलं, डॉक्टरने ऑपरेशन चांगलं केलं, पण ऑपरेशन केल्याच्या नंतर त्या रुग्णाची नंतरची जी सेवा करण्याची खबरदारी घ्यायची असते त्या सेवेची व्यवस्था केली नाही, त्यामुळे पेशंट दगावतो का काय याची काळजी माझ्यासारख्याला वाटते.
तर अजित पवार यांनीही नरेंद्र मोदींच्या नोटाबंदीच्या निर्णयाचा समाचार घेतला. लाखो रुपयांचा कोट आणि दिवसातून 3-3 वेळा कपडे बदलणारे मोदी भावनिक होत फकीर असल्याचं बोलतात असा टोला पवारांनी लगावला. तसंच नोटबंदीच्या निषेधाच्या मोर्चांना परवानगी नाही, पण समर्थनाच्या मोर्चांना कशी मिळते असा सवालही अजित पवार यांनी उपस्थित केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नोटाबंदीच्या निर्णयाला समर्थन देण्यासाठी पुण्यामध्ये काल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार संजय काकडे यांनी या मोर्चाचं आयोजन केलं होतं. डेक्कनच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून या मोर्चाला सुरुवात झाली. पुरुषांसह महिला आणि मुलींनी या मोर्चाला मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. दरम्यान या मोर्चाचा कुठल्याही शक्ती प्रदर्शनाशी संबंध नाही असं खासदार संजय काकडे यांनी म्हटलं. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेची मोर्चे बांधणीला सुरुवात झाली. काल बोरिवलीत राज ठाकरेंच्या हस्ते मनसेच्या शाखेचं उद्घाटन झालं. यासोबतच सिद्धार्थनगरमध्ये नव्यानं तयार करण्यात आलेल्या श्रीकांत ठाकरे उद्यानाचंही राज ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राज यांनी संपूर्ण उद्यानाचा फेरफटका मारला.